नांदेड येथे महाविकास आघाडीच्या वर्षभराचा कारभार कशा पद्धतीनं झाला त्याचा पोलखोल करणाऱ्या या पत्रकार परिषदेस उपस्थित नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रतापराव चिखलीकर पाटील, सन्माननीय आमदार राम पाटील साहेब, महानगराचे अध्यक्ष प्रवीण साले, जिल्ह्याचे अध्यक्ष व्यंकटराव, सर्व अंबर्डेजी, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो, एक वर्षाचा कालावधी महाविकास आघाडीचा झाला आणि पूर्णपणे वर्षभराची निष्क्रिय अशी कारकीर्द महाविकास आघाडी सरकारची झाली. कारण गेल्या 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यानं विकास पाहिला. मग शेतकऱ्यांच्या संबंधी असेल, वेगवेगळे मोठे प्रकल्प असतील, समाजातील विविध घटकांना आणि महाराष्ट्राचा समतोल विकास करण्याचं काम, प्रगतीवर नेण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली झालं होतं. आणि त्या कामावर विश्वास ठेवून राज्यातील जनतेनं महाविकास आघाडीचं सरकार येण्यापूर्वी खरा जनाधार शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीलाच दिला होता. परंतु अनैसर्गिकरित्या काँग्रेस राष्ट्रवादी सोबत हातमिळवणी करत महाविकास आघाडीचं सरकार आलं. विभिन्न विचारधारेची लोकं आली तरी हरकत नाही, या राज्याला काहीतरी देतील अशा प्रकारची अपेक्षा होती. मोठमोठी वचनं निवडणुकीच्या तोंडावर दिली होती, ज्याची मी पुस्तिकाही आपल्याला या ठिकाणी देतोय, त्याच्यामध्ये तपशीलवार लिहिलेला आहे. त्याचा एकेकाचा उल्लेख मी करणार आहे की आपण बघाल की शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सध्याचे मुख्यमंत्री, त्यावेळचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी 25,000 रुपये हेक्टरी कोरडवाहूसाठी, 50,000 रुपये बागायतीसाठी देण्याचं वचन शेतकऱ्याच्या बांधावर त्या ठिकाणी दिलं होतं.
आज काय झालं त्या वचनाचं? आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, पूर्णपणे शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त झालाय, हताश झालाय. आज कपाशीला त्या ठिकाणी बोंडाळीनं त्या ठिकाणी उद्ध्वस्त पीक झाले कपाशीचं. सोयाबीन असेल, धान असेल, किंबहुना जी जी पिकं या ठिकाणी अतिवृष्टीत पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. आणि मग मी आणि देवेंद्रजींनी दौरा केल्यानंतर भारतीय जनता पार्टीने आंदोलनं दबाव आणल्यानंतर 10,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. प्रत्यक्षात 2,000 कोटी रुपये दिले, परंतु शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये एकही रुपया या ठिकाणी गेला नाही, हे या ठिकाणी मला वर्षपूर्तीच्या निमित्तानं सांगायचं आहे. कोकणामध्ये निसर्ग वादळ झालं. निसर्ग वादळाच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी 100 कोटी रायगड, 25 कोटी सिंधुदुर्ग, 25 कोटी रत्नागिरी जाहीर केले. आजही 50% जास्त बागायतदार असतील तिथले अतिवृष्टीने ग्रस्त झालेले, निसर्ग वादळाने ग्रस्त झालेले शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले नाहीत. आजही ते सरकारच्या पैशाची वाट त्या ठिकाणी पाहतायत. कोरोनासारखं संकट हाताळण्यात हे सरकार पूर्णपणे अपयशी झाले. म्हणजे आज देशभरामध्ये सर्व राज्य कोरोना नियंत्रणात आणण्यामध्ये त्या ठिकाणी यशस्वी झालेत. कोरोना संपुष्टात येतोय, काही ठिकाणी खूप कमी प्रमाणात राहिलाय, तरी आपलं सरकार कोरोनाच्या बाबतीत अजूनही चाचपडतंय. त्या ठिकाणी अजूनही कोरोना निर्मूलनात आणण्यात यशस्वी नाही, आजही चाचपडतंय. केवळ केंद्राच्या नावानं त्या ठिकाणी बोटं दाखवायची आणि आपलं अपयश त्या ठिकाणी झाकायचा असा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. कोरोनाच्या संकटामध्ये प्रत्येक राज्याने आपापली पॅकेजेस केली आणि आपल्या त्या राज्यातील जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या प्रकारची पॅकेजेस केली, परंतु एक नव्या रुपयाचं पॅकेज किंवा योजना आपल्या सरकारच्या काळामध्ये या ठिकाणी झालेली नाही. राज्यामध्ये महिलांवरचे अत्याचार त्या ठिकाणी दिवसेंदिवस वाढवत आहेत. खुल्याआम तरुण तरुणींवर त्या ठिकाणी बलात्कार होत आहेत आणि कधी नव्हे एवढे विनयभंगाचे अत्याचाराचे महिलांचे प्रकार या राज्यात होत आहेत. रोह्याला झालं, तरुणीला दरीत फेकून बलात्कार करून टाकलं, चाकणला झालं, जळगावला झालं. म्हणजे हाथरसच्या नावानं बोंबा मारणारे इथे रोज हाथरस घडतोय, त्याच्या बाबतीत त्या ठिकाणी त्यांना संवेदना नाहीत. महिलांच्या सुरक्षा आज या ठिकाणी राज्यामध्ये धोक्यात आहेत. रोज त्या ठिकाणी अत्याचार होताना आपल्याला दिसत आहेत.
आज अनेक विषयात मराठा आरक्षण हा एक मोठा विषय, आज जाणीवपूर्वक या सरकारचं दुर्लक्ष आहे. आज आपण बघाल मराठा आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर आंदोलनं होत आहेत आणि या ठिकाणी राज्य सरकारचा निष्काळजीपणा आपण पाहिलेला आहे. केंद्रात ज्या वेळेला सुप्रीम कोर्टात केस होती त्यावेळेला वकील हजर न राहणं, हजर राहिला तर वकिलांनी दस्तऐवज उपलब्ध नाहीत असं सांगणं, अशा पद्धतीनं सरकारची निष्क्रियता, निष्काळजीपणा मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्या ठिकाणी दिसला. मराठा आरक्षणाला सुप्रीम कोर्टाने स्टे दिला, पण इतर योजना, इतर मदती ज्या होत्या त्या तरी चालू ठेवा आणि मराठा समाजाला ताकद द्या अशा प्रकारची मागणी होती. उलट पक्षी आपण बघाल की आता 2 दिवसापूर्वी GR काढून जो प्रवेशाच्या विषयी त्या ठिकाणी आरक्षण होतं ते पण रद्द करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. आमचं सांगणं होतं की मराठा आरक्षणाची जी पर्सेंटेज आहेत ते राखीव ठेवून ओबीसी समाज आणि इतर मागासवर्गीय समाजांना त्या ठिकाणी परीक्षा घ्या, त्यांच्यावर अन्याय होऊ नये. परंतु या ठिकाणी ना धड मराठा समाजाला आरक्षण ना ओबीसी समाजाच्या परीक्षा, अशा प्रकारे दोन समाजांना त्या ठिकाणी झुजवत ठेवण्याचं काम, वादविवाद ठेवण्याचं काम या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून झाल्याचं आपल्याला बघायला मिळेल. आणि अशा पद्धतीने एक सामाजिक अस्थिरता या ठिकाणी या राज्यात निर्माण झाल्याचं आपण बघाल. शिक्षण व्यवस्थेचा पण पूर्णपणे बोजवाराला उडालाय. ऑनलाईन शिक्षण असेल तर अजूनही काही ठिकाणी कनेक्टिव्हिटी नाही. मुंबईत शाळा बंद, ठाण्यात शाळा बंद, ग्रामीण भागात शाळा सुरू, शिक्षकांना कोरोना होतोय आणि याचं कुठल्याही प्रकारची एकवाक्यता नाही, समन्वय नाही. त्या शाळांना त्या ठिकाणी कोरोनाच्या व्यवस्थेसाठी औषधं असतील, यंत्रसामुग्री असतील, ती पुरेशी उपलब्ध नसताना त्या ठिकाणी अशा प्रकारचे निर्णय घेतल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसेल. आणि त्याच्यामुळे एकंदर सर्व आघाड्यांवर या ठिकाणी सरकार अपयशी ठरलेलं आहे. जी जी वचनं त्या ठिकाणी दिली होती ती पुस्तिका या ठिकाणी माझ्याकडे आहे. त्या पुस्तिकेमध्ये सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश या ठिकाणी केलेला आहे की वर्षपूर्ती झाली परंतु वचनपूर्तीचं काय. 1 रुपी क्लिनिक होतं, कुठे चालू झालंय का 1 रुपी क्लिनिक? आपण मला त्या ठिकाणी सांगा.
वेगवेगळ्या प्रकारची शेतकऱ्यांना असतील, युवांना असतील, महिलांच्या बाबतीत असतील, आश्वासनं या ठिकाणी दिली गेली, परंतु त्या आश्वासनांची कुठलीही पूर्तता या ठिकाणी झाली नाही आणि त्यामुळं वेगवेगळ्या आघाड्यांवर हे सरकार अपयशी ठरलंय. मराठवाड्याच्या बाबतीत त्या ठिकाणी वॉटर ग्रीड सारखा एक महत्वाकांक्षी असा पाण्याचा प्रकल्प त्या ठिकाणी सिंचन आणि पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था लावणारा त्या ठिकाणी प्रकल्प होता, जो देवेंद्रजींनी त्या ठिकाणी मंजूर केला होता. ज्या प्रकल्पाला त्या ठिकाणी मान्यता दिली, निधी केला, परंतु त्याला बासनात गुंडाळण्याचं काम या सरकारने केलं. पैनगंगा वैनगंगा हा जो त्या ठिकाणी 163 TMC पाणी उचलून विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारा एक महत्वाकांक्षी प्रकल्प होता, त्याही संदर्भात त्या ठिकाणी बासनात गुंडाळण्याचं काम या ठिकाणी या सरकारने केलेलं आहे. 25-15च्या माध्यमातून त्या ठिकाणी जो विकास होता त्या सगळ्या कामांना स्थगिती दिले. विकास कामांना स्थगिती देण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची वैधानिक विकास मंडळ गुंडाळण्याचा प्रयत्न सुद्धा या सरकारचा सुरू आहे. STच्या बाबतीत या ठिकाणी कर्ज काढतायत. मी मागणी केली की बाबा कर्ज सरकारने काढावं, परंतु आपली ST स्थानकं घाण ठेवायची, आपल्या बसेस घाण ठेवायच्या आणि त्या ठिकाणी कर्ज उभारणं म्हणजे खाजगीकरणांना आमंत्रण देण्याचा घाट या सरकारचा आहे की काय, अशा प्रकारची शंका या ठिकाणी मनामध्ये आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी सर्व आघाड्यांवर निष्क्रियता आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी डिफेंड करण्यासाठी सतत केंद्राकडे बोट दाखवलं जायचं. केंद्राच्या माध्यमातून कोरोनात मदत झाली, केंद्राच्या माध्यमातून PPE kit असतील, त्या ठिकाणी व्हेंटिलेटर्स असतील, मास्क असतील, मोठ्या प्रमाणावर दिले गेले. केंद्राच्या माध्यमातून अन्नधान्य त्या ठिकाणी पुरवलं गेलं आणि त्याच्यामुळे जे जे केंद्राकडून करणं होतं त्या ठिकाणी केंद्राकडून केलं गेलं. सगळ्यात महत्त्वाचा जो विषय GSTच्या बाबतीत सातत्यानं या ठिकाणी आमचा GST बाकी आहे, आमचा GST बाकी आहे, कोण त्या ठिकाणी 38,000 कोटी म्हणतं, कोण 60,000 कोटी म्हणतं, परंतु नेमकं GSTची एक पद्धत आहे की 1 लाख कोटी रुपये जर मिळत असतील आणि जर GSTमधनं 90,000 मिळाले तर 10,000 रुपये जे असतात कोटी ते त्या ठिकाणी भरपाई इतकी द्यावी, असा तो GSTचा नियम आहे. आणि आंतरराज्य व्यवहारातून मिळणाऱ्या सेसच्या माध्यमातून ही रक्कम त्या ठिकाणी भरपाई केली जाते. परंतु कोविडच्या काळामध्ये आपण बघाल की GSTची वसुलीच झाली नाही. खरं म्हणजे केंद्र हात वर करू शकलं असतं की वसुलीच नाही तर पैसे कुठनं देणार, परंतु केंद्रानं अशाही परिस्थितीमध्ये राज्याला कॉम्पन्सेट करण्यासाठी निधी दिला. आपण बघाल की राज्याचा अर्थसंकल्प 4,30,000 कोटीचा आहे आणि त्यातले साधारणतः 50,000 कोटीचा GSTचा वाटा आहे. परंतु 3,80,000 कोटीचं नियोजन काय करणार या संदर्भात या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं भाष्य या ठिकाणी हे सरकार करत नाही. आणि एकंदर केवळ कधी केंद्र राज्य, कधी मुख्यमंत्री राज्यपाल, कधी जे आव्हान नाही संघर्ष नाही अशी भाषा करायची एकतर्फी आणि लोकांचं लक्ष विचलित करायचं आपल्या अपयशापासून, अशा प्रकारची भूमिका हे या ठिकाणी सरकार घेताना दिसतंय. बरं, या ठिकाणी आपण बघाल की सुप्रीम कोर्टानं, हायकोर्टानं त्या ठिकाणी यांना यांच्या कार्यपद्धतीवर ताशेरे उडाले. आम्हाला अर्णब गोस्वामी असेल किंवा कंगना राणावत असेल त्यांची बाजू घ्यायचं काय कारण नाही, त्यांचं पूर्णपणे समर्थन करण्याचं कारण नाही. परंतु आपण बघाल की या दोन्ही प्रकरणामध्ये, अर्णब गोस्वामीच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढले की पद्धत चुकीची असं होता कामा नये. कंगना राणावतच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी महापालिकेची कारवाई अयोग्य आहे आणि अत्यंत त्या ठिकाणी ताशेरे भयानक या सरकारवर तसेच खासदार संजय राऊत आणि सामनावर त्या ठिकाणी ओढलेले आहेत. म्हणजे सामनाचा उखाड दिया वगैरे, सामनाच्या बातम्या, संजय राऊतांच्या स्टेटमेंट याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी त्या जजमेंटमध्ये त्या ठिकाणी आहे. म्हणजे कोर्ट सुद्धा त्या ठिकाणी यांच्या कारवाईच्या संदर्भात त्या ठिकाणी ताशेरे ओढतंय हे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. तरीही अजून या ठिकाणी या सरकारला जाग येत नाही, तरी अजून अशाच प्रकारच्या सुडाच्या कारवाया त्या ठिकाणी सुरू आहेत. परंतु आज जनतेला जे हवंय ते या ठिकाणी सरकार द्यायला मागत नाही. आज अनेक प्रकल्प ठप्प आहेत. आज गडकरी साहेबांच्या माध्यमातून सुद्धा राज्यभर अनेक त्या ठिकाणी रस्त्याची कामं मार्गी लागली. आज आपण बघाल की सर्व आमदारांच्या मतदारसंघामध्ये विकास मोठ्या प्रमाणावर दिसायला लागला होता, परंतु सगळ्या कामांना स्थगिती दिली. उलट काही कामं चालू असताना अखर्चित निधी सुद्धा वळवला गेला आणि एकंदर सगळी शहरं विकासापासून ठप्प आहेत. त्या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून कामं करणार सांगितली शहरासाठी ती होत नाहीत, ग्रामीण भागात होत नाहीत. अशा पद्धतीत एकूण राज्यामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम वर्षभराच्या कालावधीमध्ये हे सरकार करू शकलं नाही. अत्यंत निष्क्रिय अशा प्रकारची कारकीर्द वर्षभराची या सरकारची झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. उलट पक्षी या ठिकाणी अंतर्विरोधाने हे सरकार भरलंय. मुळात यांच्यामध्ये एक वाक्यता नसल्या कारणानं, मुळात त्या ठिकाणी एकमेकांमध्ये सुसंवाद नसल्या कारणानं आज राज्याचं त्या ठिकाणी वाटोळं होताना दिसतंय. तीन पक्षांमध्ये एक वाक्यता नाही, पक्षामध्ये अंतर्गत एक वाक्यता नाही. जर अनिल परब साहेबांना 1000 कोटीचं पॅकेज ST साठी देत असू, त्याचं अभिनंदन आहे. मग ऊर्जा मंत्री त्या ठिकाणी 100 युनिटपर्यंत मोफत त्या ठिकाणी वीज देण्याच्या प्रकल्पाला का मान्यता प्रस्तावाला देत नाही? अर्थ खातं, अर्थ मंत्रालय आणि राज्य सरकार हा प्रश्न आहे. परंतु काँग्रेसच्या त्या ठिकाणी प्रस्तावाला मान्यता नाही. अशा प्रकारे एकमेकांचं कुरघोडीचं राजकारण चाललंय. पुन्हा काँग्रेसमध्ये अंतर्गत एक त्यांचे अशोक चव्हाण साहेब इथले आपले ते म्हणतात की नाही प्रक्रिया पूर्ण केली नाही, प्रोसेस नीट, तर ऊर्जा मंत्री बोलतात आणि बाळासाहेब थोरात नाही नाही आम्ही मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे त्यांनी जाहीर करण्यापूर्वी. म्हणजे तीन पक्षात एक वाक्यता नाही, पक्षात अंतर्गत एक वाक्यता नाही, आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता आज विकासापासून या ठिकाणी कोसो मैल दूर या ठिकाणी जाते. आणि जे स्वप्न, जे चित्र या ठिकाणी विकासाचं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याला दिसलं होतं ते पूर्णपणे या ठाकरे सरकारच्या काळामध्ये ठप्प झालेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी केवळ वर्षपूर्ती झाली, परंतु वचनपूर्ती हे सरकार करू शकलं नाही. प्रश्न विचारा.
हे सरकार किती दिवस टिकेल असं वाटतं?
हे सरकार आंतरविरोधानं त्या ठिकाणी पडेल, त्याच्यामुळे मी आपल्याला सांगितलं की एक वाक्यता नाही, वरवरून यांच्यामध्ये एक वाक्यता दिसते, अंतर्गत प्रचंड धुसफूस आहे. आम्ही सरकार पाडायला जाणार नाही, ती आवश्यकता नाही, ते सरकार आंतरविरोधानं पडेल. आणि आता पदवीधर आणि शिक्षकाच्या निवडणुका झाल्यानंतर तो आंतरविरोधाचा स्फोट होईल, कारण जो निकाल या ठिकाणी राज्यात येईल तो जनतेचं मूल्यमापन या सरकारचं एक वर्षाच्या कालावधीचं करणारा असेल.
तुमचे आमदार काही फुटणार आहेत म्हणून म्हणतात. तुमचे आमदार काही फुटणार आहेत म्हणून असं अजित दादा म्हणतात.
कोण म्हणाला असं? आता अजितदादांनाच विचारा कसे फुटणार आहेत. आमचा एकही आमदार भारतीय जनता पार्टीचं काय फुटायचं कारण नाही.
म्हणून.
राष्ट्रीय पक्ष आहे, मजबूत पक्ष आहे, देशभरात ज्या निवडणुका झाल्यात प्रचंड जनाधार आहे, मोदी साहेबांचं नेतृत्व आहे, आणि आमदार कशासाठी फुटणार?
समजा तुम्हाला वाटलं त्याला काय देणार, ह्यांनाच पुरत नाही तर ह्यांना काय देणार कोणाला. आणि त्याच्यामुळे आमदार फुटायचा कुठेच विषय नाही.
म्हणून आता वाढदिवस लागला.
भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार फुटणार नाही.
परवा इथे मेळावा झाला, त्यामध्ये अजितदादा आणि अशोक चव्हाणांनी तसा आरोप केला होता की आपले आमदार फुटू नये यासाठी आपण चर्चा घडवून आणताय की 2 महिन्यानंतर हे सरकार पडेल, 4 महिन्यानंतर पडेल, त्याला काय उत्तर?
अजिबात भारतीय जनता पार्टीला अशी आवश्यकता नाही. भारतीय जनता पार्टी या देशाचा एक सक्षम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचा पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचंड जनाधार या पक्षाला निवडणुकीत मिळालेला आहे. 105 एवढं सर्वाधिक आमदारांचं मताधिक्य या ठिकाणी जनतेनं दिलं आहे. सर्वाधिक राज्यातनं वोटिंग झालं आहे. ज्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, ज्याला एकमुखी नेतृत्व आहे आणि ज्याला भविष्य आहे ते भविष्य सोडून ज्यांचं भविष्यच अंधकारमय आहे त्यांचंच त्यांना उद्याचं भविष्य नाही, त्या अंधारात चाचपडायला आमचे आमदार कशासाठी जातील?
सर, आपण असं म्हणालात की ST महामंडळाचं जे खाजगीकरणाकडे वाटचाल चालू आहे, पण केंद्राने रेल्वेचं खाजगीकरण ऑलरेडी केलेलंच आहे ना?
रेल्वेचं खाजगीकरण अजिबात केंद्राने केलेलं नाही आहे. कसं केलंय मला सांगा. काही कामं कॉर्पोरेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहेत. रेल्वे आजही आहे. उलट रेल्वे मंत्रालयाचं सरकारमध्ये त्या ठिकाणी मंत्रालय गठीत करून रेल्वे मंत्रालय केंद्र सरकारमध्ये आणलेलं आहे.
रेल्वेच दिलेले आहेत ना खाजगीकरणाला, पूर्ण रेल्वेच.
रेल्वे त्या वापरासाठी कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, रेल्वे खाजगीकरणात दिलेले नाहीत. इथे STच्या स्थानकं घाण ठेवत आहेत, इथे STच्या बसेस घाण ठेवत आहेत. असं रेल्वेत झालंय का कुठे? खाजगीकरणाची सुरुवात बोललो मी, आणि ती कॉन्ट्रॅक्ट्स आहेत. खाजगीकरण म्हणजे ती आस्थापना देणं. आता उद्या स्थानकं घाण ठेवल्यानंतर, ST घाण ठेवल्यानंतर एक तर पगार द्यायला पैसे नाहीत आणि उद्या जर कर्जाचा हप्ता पेड केला नाही तर स्वाभाविकता ती लिलावात काढणार आणि त्याचं खाजगीकरण होणार. जर सरकारने कर्ज घेतलं तर सरकारची जबाबदारी राहते, परंतु सरकार हात झटकतंय आणि ST महामंडळाला कर्ज घ्यायला सांगतंय आणि हा धोका आहे. सरकारने बरं सरकारचे कर्ज घ्यायची क्षमता आहे. मोदी साहेबांनी 1.25 लाख कोटीपर्यंत कर्ज घेण्यासाठी विशेष मान्यता दिले. आपल्या सरकारला कर्ज उभारण्याची क्षमता आहे. मग आमची मागणी होती की सरकारने कर्ज उभारावं आणि STला त्या ठिकाणी एक तर शासनात सम्मिलित करावं किंवा त्यांना मदत करावी.
म्हणजे रेल्वे चालवायला दिलं हे भाग वेगळा वाटतो का तुम्हाला?
हो, 100% ते काम आता ST पण कामं खाजगी दिलेत ना, परंतु STचं खाजगीकरण याचा अर्थ पूर्णतः STची मालकी, खाजगीकरण याचा अर्थ मालकी जाणं. रेल्वेची मालकी कुठल्याही खाजगीकडे गेलेली नाही. आता आउटसोर्सिंग आपण सगळे छोटे मोठे देतो, तसं ती कामं आउटसोर्सिंगचे दिलेत म्हणजे खाजगीकरण नाही.
खडसे, जयसिंगराव पाटील यांच्यावरती अन्याय झाला असं नाही वाटत का तुम्हाला?
पदवीधरांनी दोन वेळा नाकारलेला उमेदवार.
कसं आहे, एखादा कार्यकर्ता 40 वर्ष एखाद्या पक्षात असल्यानंतर 40 वर्ष मिळाल्यानंतर एखाद्या वेळेला काही कमी जास्त होऊ शकतं, पक्ष आहे तर 40 वर्षात मिळालेलं आणि एका वेळेला न मिळाल्याच्या अन्यायाची व्याख्या असेल तर त्याला काय?
निष्ठावंतांवरती अन्याय व्हायला लागला, निष्ठावंतांवरती अन्याय व्हायला लागला.
हा, मग आतापर्यंत 40 वर्ष पदं मिळाली ते काय निष्ठावंत म्हणूनच ना?
दोन वेळा पदवीधरांनी नाकारलेला उमेदवार दिल्यानं लाजले असं पक्षाला वाटत नाही का?
अजिबात वाटत नाही. उलटपेक्षा 2 वेळा या मतदारसंघामध्ये ज्यांना नेतृत्व करण्याची संधी दिली ते पूर्णपणे निष्क्रिय आहेत. एक अँटी इन्कम्बन्सी मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघात दिसते. कुठल्याही प्रकारचा संपर्क नाही, कुठल्याही प्रकारचं मराठवाड्याच्या विकासासाठी मग मराठवाडा वॉटर ग्रीड असेल ज्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नाही, मराठाच्या नावावर मतं मागण्याचा प्रयत्न होतोय, मराठा आरक्षणामध्ये कुठे सक्रिय सहभाग नाही, कुठल्या बैठकीला नाही, पदवीधरांचा कुठलाही विषय ते माझ्या सभागृहात आहे, मी विरोधी पक्षनेत्या वरच्या सभागृहात मी 4 वर्ष पाहतोय, कुठलाही पदवीधरांचा प्रश्न मांडताना मी त्यांना पाहिलं नाही आणि त्यामुळे आज लोकांना बदल हवाय. एक तर भारतीय जनता पार्टीचा परंपरागत मतदारसंघ तो आणण्याच्या दृष्टीनं कार्यकर्ते ताकदीनं कामाला लागलेत, कुठल्याही प्रकारचे मतभेद नाहीत, कार्यकर्ते एकजुटीनं कामाला लागलेत आणि दुसऱ्या बाजूला मतदार आज बदल हवाय आणि तो बोराळकरांच्या माध्यमातून मतदार करतील आणि सरकारच्या बाबतीत सुद्धा लोकांच्या मनामध्ये जे जनतेच्या मनामध्ये आहे त्याचं प्रतिबिंब शिक्षक आणि पदवीधर आपल्या मतदानातून त्या ठिकाणी दाखवून देतील.
सर, बाळासाहेब आंबेडकरांनी असं एक वक्तव्य केलेलं आहे की जे
शेवटचे 2-3 प्रश्न. हा,
पदवीधर मतदारसंघामध्ये जे 3 उमेदवार आहेत, म्हणजे भाजपचा, काँग्रेसचा आणि त्यांचा, या तिघांचेही एक चर्चासत्र आयोजन करावं आणि तिथे जे जनता प्रश्न जे विचारेल ते त्याची उत्तरे त्यांनी द्यावी, त्यात सक्षम असेल त्याला त्यांनी पाठबळ द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. हे कितपत योग्य वाटतं? तुम्ही कसं बघता?
अत्यंत चांगला आहे, स्वागतार्ह आहे, पण करायचं कोणी? बोलून विषय संपत नाही. एक तर त्याने व्यासपीठ निर्माण करावं, तुमच्यासारख्याने पुढाकार घ्यावा. तिन्ही पक्षाचे आमचा बोराळकर यायला तयार आहे, पण केवळ बोलायचं आणि निघून जायचं नाही ना.
वंचित आणि
जर ते बोलले तर लगेच व्यासपीठ तयार का पाहिजे? कधी बोलले ते?
नांदेडमध्येच असताना
तेच ना, मग 4-5 दिवस, किती दिवस झाले?
8 दिवस झाले.
लगेच मग व्यासपीठ एक केलं पाहिजे, आमच्या उमेदवारांना बोलावलं पाहिजे होतं. बोलून निघून जायचं नाही ना. किंवा एखाद्या चॅनलवर डिबेट अरेंज करा, बोराळकर येतील, काही हरकत नाही, चांगलं आहे. उलट लोकशाहीमध्ये तिन्ही उमेदवारांची क्वालिटी कळली पाहिजे, परंतु केवळ बोलून चालत नाही, कृती व्हायला पाहिजे.
नांदेडमध्ये पीपी किट खरेदी केली की नाही?
हा,
नांदेडमध्ये पीपी किट खरेदी केली की नाही?
काय मला कळलं नाही प्रश्न.
PPE kit.
कोणी खरेदी केली की नाही
नांदेडमध्ये?
नांदेडची? मला मग कोणी खरेदी केली नाही?
जसं आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे.
हा, तो तुम्हाला दिलाय मी. पीपीई खरेदी किती झाली आणि किती रकमेची, त्याच्यामध्ये किती प्रकारे म्हणजे किमतीपेक्षा जास्त पीपीई जिल्हा वाईज दिले ना मी. तुम्ही खरेदी केली, कोणी खरेदी केली की नाही विचारताय.
Nanded CS,
Nanded जिल्ह्यामध्ये
एक सांगतो तुम्हाला मी, एक मिनिट, सगळ्यांना मी आकडे दिले तिथे.
Nanded CS.
हे पीपीई किट आहे ना, हे बघा, अमरावती, वाशिम, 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 नांदेड कुठे
पुढे अकोला इकडे
नाही, याच्यात नांदेड आहे.
आहे नाही, नांदेड नाही, हे लातूर, उस्मानाबाद, बीड आहे.
नाही नाही, हे ज्याच्यामध्ये दरामध्ये तफावत ज्या ज्या ठिकाणी आहे, म्हणजे पीपीई किट समजा अमरावतीला 1170चं पीपीई किट आहे, 770 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हा पीपीई जिथे जास्त किमतीने घेतलेत त्याचे ते आहेत. नांदेडचं माझ्या
नांदेडमध्ये योग्य दरात घेतले, नांदेडमध्ये योग्य दरानं झाले.
कदाचित असेल म्हणून याच्यात नसेल ना आकडा.
दरेकर साहेब, तुम्ही आता म्हणाल की हे सरकार अंतर्गत कलाने पडेल.
शेवटचे 2-3 प्रश्न. हा,
हे सरकार जर अंतर्गत कलाने पडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय मध्यवर्ती निवडणुका लागतील का?
दुसऱ्या क्षणी भारतीय जनता पार्टी सरकार स्थापन करेल, ते सांगणार नाही तुम्हाला.
सर, बीजेपी की एमआईएम जो है बीजेपी की बी टीम कहा जाता है, तो इस उम्मीदवार से आपको फायदा होगा, लाभ होगा, ऐसा आप?
ऐसा कभी होता है क्या?
वंचित आघाडी आणि एमआयएमच्या उमेदवाराचा,
हर पार्टी अपने लिए वोट लेता है ना.
वंचित आघाडी आणि एमआयएमच्या उमेदवाराचा निवडणूक निकालावर परिणाम होईल का?
आमच्या फायद्याचंच होईल ते,
सर, राज्य महामार्गाचे जे कामे आहेत
कारण आपण बघाल वंचित, प्रहार, हे प्रहार सत्तेत आहे ना, सत्तेत असून सत्तेबाहेर. आणि इथे यशपाल हिंगे ज्याने अशोक चव्हाणांना पाडलं ते राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे उमेदवार. आता मला सांगा कसं काँग्रेसवाले काम करणार, सांगा ना मला. कॉमन एक, ज्यांनी अशोक चव्हाण साहेबांना पाडलं, अशोक चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते करतील का त्या ज्या पक्षाने त्यांना आमदारकीचं शिफारस केली? या ठिकाणी सरकारमध्ये पुण्यामध्ये दत्ता सावंत उमेदवाराला सपोर्ट करणार, सिटिंग आमदाराला राष्ट्रवादी, आणि तिकडे महाविकास आघाडीचा उमेदवार दुसरा शिक्षक मतदारसंघात उभा आहे. त्याच्यामुळे त्यांचा कोणाचा कोणाला मेळ नाही आहे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये आमचा एक खांबी एक दिशेने चालणारा उमेदवार आणि पक्ष आहे, त्याच्यामुळे लोक आमच्या उमेदवाराला आणि पक्षाला प्रेफर करतील.
सर, राष्ट्रीय महामार्गाचे कामे प्रलंबित आहेत, स्थगिती मिळाली आणि कामे सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये खड्डे झालेले आहेत आणि बांधकाम मंत्री म्हणतात केंद्र सरकार हात काढून घेतलेले, राज्य सरकार काय करणार?
शेवटचा, हां, अहो तुम्हाला राज्य चालवता येत नाही, प्रत्येक गोष्ट केंद्र सरकारवर त्या ठिकाणी ढकलतायत, मग तुम्ही कशाला राज्य हातात घेतलं?
केंद्र करायचं तर केंद्र. गडकरी साहेबांनी या महाराष्ट्राच्या इतिहासात, देशाच्या इतिहासात नाही एवढे पैसे या ठिकाणी महाराष्ट्रात दिलेत. आज आपण प्रत्येक रस्ते बघा, आता शेगाव ते पंढरपूर असेल, सगळे जे रोज 4-4 5-5 हजार कोटीचे रस्ते झालेत, कधी महाराष्ट्राने बघितलेत का?
सर, ते बघितलं मराठवाड्यात
त्याच्यामुळे केंद्राकडे बोट दाखवण्याचं काही कारण नाही.
नांदेड लातूर रस्ता 6 ते 7 वर्षापासून बंद आहे का?
लातूर नांदेड,
एक मिनिट,
नांदेड लातूर.
नांदेड लातूर किंवा वालग्यापासून औसापर्यंतच्या रस्त्याचं आपल्याला सर्वांना माहिती आहे की MEP कंपनीला ते काम सुपूर्द होतं आणि MEP company
हा ते आता हे झाले, मला माहीत आहे तो विषय.
पुस्तिका घेऊ का इकडे?
हो घ्या ना,
त्याला एक बँकेची गॅरंटी होती.
आम्ही पण पैसे दिले होते त्यांना.
हा, आणि आपण पण पैसे दिले त्यांना, परंतु त्याचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करून शासन नवीन हा ते
दुसऱ्याला मी सांगतो विषय, आता मला लक्षात आलाय. हा फक्त तुमच्या रोडपुरता प्रॉब्लेम नाही, कोकणातही आमचा एक रोड आहे जो मधला थांबलाय, त्याचे कॉन्ट्रॅक्टर MEP होते आणि MEP त्या ठिकाणी त्यांचं फायनान्शियल जे हे असतं ते बिघडलं, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि त्याच्यामुळे आता हे काम गडकरी साहेबांनी दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टदाराला दिलंय. आता ते स्पीडने काम चालू होईल. त्यांच्याकडे जी जी कामं आहेत ती आता स्पीडने कामं होतील. कोकणातला पण आमच्या इकडचा रस्ता त्यांचा थांबला होता, तो नांदेड लागतो होता.
नांदेड लातूर पण लगेच लगेच
महाराष्ट्राचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणतात
येस बँकेकडून लोन, येस बँकेकडून.
हा, झालं, जेटीला द्यायचं.
मराठवाड्यात तालुका निधी महाराष्ट्रात निधी देत नाही.
<laughs> त्यांना केंद्रावर बोलण्याशिवाय दुसरं काही जमत नाही. आपण काय करताय ते सांगा, नाचता येईना अंगण वाकडं. चला, धन्यवाद.